काय पसारा काढला एवढा?
काय पसारा काढलाय म्हणजे काय करायचं, साड्याच नाही त्या.
साड्या नाही त्या?
एक पण साडी नाही मला चांगली.
ही काय एवढं मोठं पसारा साड्या देते की?
आता ही साड्या जुन्या झाल्या की आता. तुझं काय बाई, तुझं आपलं बरं आहे निवांत. आम्हाला एक सुद्धा साडी नाही माहिती का?
एक सुद्धा नाही. ही काय एवढं मोठं ग?
मला खरं सांगायचं, कपाट किती जरी गच्च भरलं बायांचं साड्यांनी, तर बाया पहिला काय म्हणणार आहे, गावाला जाताना कुठं गावाला चाललं की काय म्हणते ते, ओ होय व, मला साडीच नाही घालायला. बरोबर आहे का नाही? मग ही एवढं मोठं ढिगारा कशाच आहे मला सांगा बरं. रोज एक साडी घालायची, रोज एक साडी घालायची, आणि परत काय म्हणायचं, नाही तर बाया साड्याच नाही त्या, कुठं जायचं असलं की साड्याच नाही त्या, घ्या साड्या घ्या साड्या. आणि हो इथं एवढा मोठा पसारा आवरून ठेवलाय. काल पोरगी आली माझी, तर मामीनं बघा तिच्या कसला भारी छान ब्लाऊज शिवलाय का, मस्त. दोन नवऱ्या आमच्या कसल्या भारी दिसत होत्या काल माहिती का, एकदम मस्त. तणू पण लय भारी दिसत होती आमची. आणि हो का ही ड्रेस घेतलाय भैयानं, तुम्ही तर बघितलाच असेल भैयाच्या व्हिडिओमध्ये. पण मला काय वाटतं माहिती का, ही ड्रेस मला बसतंय काय की?
नाही बसत.
बसू घ्या ग, बसू घ्या ग, कसलं भारी दिसायला लागलाय.
नाही बसत ग.
मी पण घेते आता बघ, मी पण घेते का नाही बघ ड्रेस, असाच असाच घेणार आहे मी पण. लगा एखाद्यानं मला पण ड्रेस घेतला असता, काय घेतला नाही मला सुद्धा ड्रेस. म्हणते ती का लगा मम्मीला पण घ्यावा एखादा ड्रेस. बघ आता
एवढ्या मोठ्या साड्या आहेत की.
मग काय रोज काय साडीच घालून हिंडू का? आ स्वयंपाक केला नाही काय नाही, कुशाल पुरगी उठली झोपीतनं, तिकडं आयुषमध्ये खात होती, मामी करून देत होती, पुरगी ही खात होती, निवांत जाडजूड झाले, फिरायचं तिथंच, खेळायचं, मस्त मजा करायची. हे तर करमतंय का आता? हा
दोन्हीकडे पण करमतंय.
करमतंय का? तिकडं दुकानला जायला भेटत नव्हतं, हे तर दुकानला जायला भेटतंय. चला बाई, बोलत काय बसले बाई, सगळ्या साड्या का नाही असं मला घड्या घालून ठेवायचे ते. जरा म्हणलं आज पोरगे आले तोपर्यंत सगळं कपडे बिपडे आवरून घ्यावं, जरा लयच झालाय सगळा राडा. आणि वरना म्हणते आणखीन साड्या नाही त्या, नवरा हाणल का नाही धरून मला आल्यावर, का ग साड्या नाही ते काय तुला म्हणाला असं माहिती का? ए कोण आहे रा?
सलॅब पडल की आमचं. आणि त्यात भाऊजीनी, आमच्या भाऊजीनी लय डोकं खाल्लंय माझं, काय सांगावं तुम्हाला, लय डोकं खाल्लंय. त्यांना पण बघते जरा आता, त्यांच्या संग पण भांडणं करायची ती, लय भांडणं करायची ती भाऊजींसंग पण. जांभळ खायला बोलवत नाही ती, काय काय खाते ती जाऊन तिकडं रानात आणि मला आणत नाही ती. बघा बरं, असं असते का सांगा. बोल घ्या ग तू तर, बोल, बोलतच नाही बाई पोरगी काहीतरी, नुसतं बसले माझा मोबाईल धरून.
मी काय बोलू आता मला?
आता शाळा बिळा चालू झाली, जरा शाळा बिळाचं बघावं आता.
घेऊन दे काय काय मला आता.
मी घेऊन द्यायचं काय?
मग.
घ्यायचं घ्यायचं. आता 15 तारखेपासून शाळा चालू झाली बघा, म्हणजे होते आता 15 तारखेपासून. त्यामुळं भैयानं काय केलं, आता शाळा चालू झाले, काय म्हणायचं होतं ग मला?
शाळा चालू झाली म्हणून सोडलंय.
हा, शाळा चालू होणार आहे म्हणून आता सोडलंय, नाही तर पुरीला येऊ वाटत नव्हतं, पुरी लागल्या होत्या रडायला.
हम्म?
काय करावं कसं. तनुला काल फोन केला तर म्हणायला लागली, मावशे काय कर्म नाही ग, मामीची आठवण यायला लागली. तर मामीचा व्हिडिओ कॉल आत्ताच जस्ट येऊन गेला, ती पण बघायला लागले पसारा पसारा पडलेला. चला मग आता घेते मी साड्या सगळ्या व्यवस्थित कपाटावरून छान असं मस्त. आणि आमचा ब्लॉग तुम्हाला जर आवडत असेल तर कंटिन्यू बघत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा. चला घेऊया काम करून आपण.
Bye bye. Bye bye.
Bye bye नाही आणखी.